सावधान नगरकरांनो, पेरूंवर थुंकीचं षडयंत्र उघड. समाजाला घातक कृत्य, पेरू विक्रीतून थुंकीचा धक्कादायक प्रयोग. नगर शहरात आज असं काही घडलंय की ऐकूनच अंगावर काटा येतो. पुणे नगर हायवेवरील रंगोली चौकाजवळ अचानक लोकांच्या नजरेस एक विचित्र आणि घृणास्पद प्रसंग आला. पेरू विकत बसलेल्या तरुणाने बाजाराच्या गर्दीतच पेरूंवर थुंकी लावून ते स्वच्छ करत असल्याचा प्रकार उघड झाला. येत्या क्षणी हे पेरू थेट ग्राहकांच्या हातात जाणार होते. म्हणजेच थुंकीतून जंतू, रोग किंवा काहीतरी गंभीर परिणाम लोकांच्या पोटात जाण्याचा धोका होता. नेमका आरोपी असं का करत होता? ही सवय, विकृत विचार की यामागे आणखी कुणाचा दबाव? या प्रश्नांनी सगळ्यांचं डोकं भणभणायला लागलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी धावले आणि आरोपी तौफिक लतीफ बागवान, वय 26, राहणार गजानन कॉलनी याला रंगेहात पकडलं. कलम 274 आणि 275 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या घटनेनंतर नागरिकांचा संताप उसळला आहे. हे पोटासाठी अन्न होतं की थेट विष, असा सवाल लोकांनी पोलिसांसमोर उपस्थित केला. पोलिसांचा तपास सुरू असला तरी या कृत्यामागे काही मोठं रहस्य लपलंय का, हा सगळ्यांचा प्रश्न आहे. आरोपीने थुंकी लावण्यामागे नेमका उद्देश काय? हा फक्त घाणेरडा प्रकार होता की कोणत्या तरी मोठ्या रचनेचा भाग? याचं उत्तर तपासानंतरच मिळेल. पण आजच्या घटनेने संपूर्ण नगर हादरलं आहे, हे मात्र खरं. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.